लाडक्या बहिणींनो सावधान. तुम्ही जर 1500 रुपयांसाठी एखाद्या भामट्याकडून बँकेत खातं उघडलं असेल तर सावध व्हा. होय, अन्यथा तुमचं लाडकी बहीणचं खातंच तुम्हाला गोत्यात आणेल. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा वापर करून सायबर गुन्हेगारांचं फावलंय. या योजनेच्या नावाखाली आंतरराज्यीय गुन्हेगार सायबर गुन्हे करून देशभरातील लोकांना सर्रास लुटतायत. तुम्ही जे ऐकताय ते अगदी खरंय. लाडकी बहीणचा वापर करून महिलांचे आणि सर्वसामान्य नागरिकांचे खाते काढून देशभरात सायबर गुन्हे करणाऱ्या एका चौकडीला पोलिसांनी आता कोठडीत टाकलंय.
नमूद गुन्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही एक आरोपी अरेस्ट केलेला आहे, अविनाश कांबळे नावाचा. त्या सदर आरोपी हा नेहरू नगर या झोपडपट्टीमध्ये काही लोकांना बँक अकाउंट ओपन करून देत आहे व प्रत्येक बँक अकाउंटमागे 1000 रुपये देत आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. बँक अकाउंट ओपन करण्यासाठी गेले तर त्यांनी लाडकी बहीण या योजनेच्या नावाचा वापर केलेला आहे. ते सर्व 150च्या जवळपास असलेले बँक अकाउंट आम्ही सीज केलेले आहेत. त्या नमूद बँक अकाउंटमध्ये असलेली अमाऊंट देखील आम्ही होल्ड केलेली आहे.
मुंबईतील जुहूमध्ये पोलिसांनी सखोल तपास करत हे रॅकेट उद्ध्वस्त केलं. या गँगची मोडस ऑपरेंडी कशी होती पाहूयात. झोपडपट्टीतील नागरिकांची लाडकी बहीणच्या नावाखाली उघडली बँक खाती. बँक खातं उघडताच तत्काळ महिलांना दिले 1000 रुपये. बँक खात्याचा तपशील गुजरातमधील आरोपीला पुरवला. प्रत्येक खात्यामागे आरोपींनी केली 4000ची कमाई. 2500 बोगस बँक खाती उघडल्याची शक्यता. दरम्यान सर्वसामान्यांच्या नावावर सायबर गुन्हे करण्यात येत होते, तर अनेकांच्या खात्यात काळा पैसा दडवून ठेवण्यात आला. त्यामुळेच धारावी, डीएन नगर, नेहरू नगर आणि देवनारमधील गरीब महिलांच्या नावावर कोट्यावधींचा व्यवहार झाल्याचा संशय. पोलिसांनी आता आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात खाते पुस्तकं आणि 19,43,000 रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. या चौकशीनंतर बँकांशी संपर्क साधून 100हून अधिक खाती बंद करण्यात आली. मात्र सर्वसामान्यांच्या बँक खात्याचा वापर करून गब्बर झालेला हा गुजरातचा प्रतीक पटेल सध्या फरार आहे. पोलीस त्याच्या मुसक्या आवळून हा मोठा अपहार कसा उघड करतात याकडे देशाचं लक्ष लागून आहे. Bureau report, Saam TV Marathi.